भारतीय जनता पक्षाचे नेते खासदार udayanraje भोसले यांनी आज पत्रकार परिषद घेत एक मोठी मागणी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात विशेष कायदा मंजूर करण्यात आला पाहिजे आणि तोही याच अधिवेशनामध्ये मंजूर झाला पाहिजे, अशी मागणी खासदार udayanraje भोसले यांनी केली आहे. तसेच या कायद्यात नेमकं काय काय तरतुदी असल्या पाहिजेत याबाबत सुद्धा खासदार udayanraje यांनी सांगितलं. विकृत लोकांची जमात थांबवायची असेल तर त्यांची नसबंदी केली पाहिजे, अशा भाषेत खासदार udayanraje यांनी महापुरुषांची बदनामी करणाऱ्यांचा समाचार घेतला.
भाजपचं सोडून द्या, भाजप कोणाने मग ते करणार ना.
ते त्यांच्याच हातात आहे ना आता. devendra fadanavis म्हणतील ते होतंय.
तर त्यांना वाटतंय ना भाजपला किंवा काँग्रेस, शिंदे साहेबांना गटाला, अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट, काँग्रेस, अजून काय राहिलं आता पवार साहेबांच्या गटाला. तर तुम्हाला वाटतंय तर मग एकंदरीत तुम्ही एकमताने हे करा ना.
नाही झालं तर काय आपण?
अहो करतील हो, काय करणार नाही, घास आहे का त्यांचा? त्यांनी सांगावं नाही करणार म्हणून, मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग?
राजेशाही असते ना, आता तुमच्याकडे अधिकार असते तर तुम्ही काय शिक्षा दिली
कोणाला
त्या लोकांना?
राजेशाही असती
आणि अधिकार तुमच्याकडे असते, तुम्ही काय शिक्षा दिली असते?
उगीच त्या काळात कडेलोट हे तो निर्माण केला नव्हता. दुसरं काय, अहो मला सांगा ना, ते मागं निघालं होतं ना नसबंदीचं काहीतरी नाही का, ते तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना. या अशा लोकांची जमात थांबवायची नाही, विकृत लोकांची आहे ना, या लोकांची नसबंदी केली पाहिजे. आणि ही नसबंदी मी जे म्हणतोय ना, हे तिन्ही जे मुद्दे आहेत, कायदा, त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी, हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे.
बाळासाहेब, अधिवेशन झाल्यावर एक प्रेस कॉन्फरन्स घ्या.
जो घेणार ना.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.